नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. आज सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात काय बदल झाला आहे? नागपूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, जालना असेल, लातूर असेल, त्याचबरोबर हिंगणघाट असेल, चिखली असेल, पुलगाव असेल, महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चिखली या ठिकाणी 5200 रुपये प्रति क्विंटल. गेल्या काही दिवसापासून आपण सांगितलं होतं की मोठ्या प्रमाणात यावर्षी सोयाबीनचं नुकसान झालं आहे, यामुळे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता जे काही सोयाबीन बाजारभाव 40-45 रुपये होते तो 45-50 रुपयाच्या पार आता सोयाबीन बाजारभाव जाण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सरासरी दर 40 ते 50 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. क्विंटलप्रमाणे बघितलं 5000 4500च्या पासून 5000पर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणात सोयाबीन सुरू बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सोयाबीन खरेदी केंद्र जे आहे सरकारचे, यांच्यामध्ये हमीभावाने खरेदी सुरू होणार आहे. 5300 रुपये हमीभाव आहे. सध्याच्या दरापेक्षा ती अतिशय जास्त मोठ्या प्रमाणात बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजची सोयाबीनची परिस्थिती काय आहे, कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव आहे, सर्वात कमी बाजारभाव कुठे मिळाला आहे, सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे आणि सरासरी ॲव्हरेज दर कुठे जास्त मिळाला आहे. याला मग व्हिडिओजला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट आहे पुलगाव मार्केट. पुलगाव सोयाबीन मार्केट 1560 क्विंटल अवकाळी 4000 ते 4850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुलगाव सोयाबीन मार्केट सरासरी दर 40 ते 48.5 रुपये. यानंतर अमरावती सोयाबीन मार्केट 22,386 क्विंटल अवकाळी 4000 ते 4450 रुपये. अमरावती सोयाबीन मार्केटचा सरासरी दर 40 ते 44.5 रुपये. अमरावती सोयाबीन मार्केटचा latest update rate. Daryapur soybean market 6005 quintal अवकाळी 3900 ते 4650 रुपये. दर्यापूर सोयाबीन मार्केटचा सरासरी दर 39 ते 46.5 रुपये. दर्यापूर या ठिकाणचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. लातूर सोयाबीन मार्केट 19,416 क्विंटल अवकाळी 4000 ते 4750 रुपये. लातूर सोयाबीन मार्केटचा आजचा सर्वाधिक दर 47 ते 48 रुपयेपर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील पुढील मार्केट चिखली मार्केट 1950 क्विंटल अवकाळी 4000 ते 5200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली सोयाबीन मार्केट सरासरी दर 40 ते 52 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट पाहायला मिळतो. जालना मार्केट 11,530 क्विंटल अवकाळी 3800 ते 4800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना सोयाबीन मार्केट सरासरी दर 38 ते 48 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर 4300 रुपये, पुसद 4400 रुपये, रिसोड 4500 रुपये, तुळजापूर 4500 रुपये, त्याचप्रमाणे सोलापूर 4700 रुपये प्रति क्विंटल, अमरावती 4300 रुपये, त्याचप्रमाणे मेहकर 4800 रुपये, लासलगाव निफाड 4500 रुपये, लातूर 4800 रुपये, जालना 4800 4900 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. मालेगावमध्ये 4300 रुपये, अकोला 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, दर्यापूर 4400 4500 रुपये, सावनेर 4400 रुपये, चिखली 5200 रुपये, मालेगाव 4300 रुपये, भोकर 4500 रुपयेपर्यंतचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. त्याचप्रमाणे राजुरा 4200 रुपये, पाथरी 4400 रुपये, हिंगलंगा 4500 रुपये, त्याचप्रमाणे नांदगाव 4300 रुपये, उमरगा 4400 रुपयाचा अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आष्टी 4500 रुपये, बार्शी टाकळी 4400 रुपये, पुलगाव 4700 रुपये. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीनचा बाजारभावाचा अपडेट आहे. लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.